संघटित गुन्हेगारी नियंत्रण सुधारणा विधेयक आपल्या ह्या विधानभवनामध्ये येतोय. सन 2025चे विधानसभा विधेयक क्रमांक 77 याला पाठिंबा देण्यासाठी मी उभा आहे. खरं तर कोकेनसारखा जो ड्रग्ज आहे, सतत 2-3 दिवस जर घेतला तर त्याचं ॲडिक्शन तयार होतं. काही मॉर्फिनचे इंजेक्शन घेणारे तरुण आहेत आणि शाळा कॉलेजांच्या दरम्यान हे ड्रग्ज इंजेक्शन बऱ्यापैकी भेटत आहेत आणि यामध्ये क्वांटिटी किती सापडते त्याच्यानंतर मोकोका आपण लावणार आहे. पण मला वाटतं वारंवार जे ड्रग्ज घेत आहेत त्यांच्यावरती पण नियंत्रण येणं गरजेचं आहे आणि तरुणांसाठी डी ॲडिक्शन सेंटर त्या त्या विभागात चालू करता येते, हे पण महत्वाचं आहे. कारण ज्याला ॲडिक्शन झालं त्याला त्यातून बाहेर काढलं पाहिजे, कारण त्याला घरच्यांपेक्षा ड्रग्ज जवळचे वाटायला लागतात, मित्रांपेक्षा ड्रग्ज जवळचे वाटायला लागतात, अशी सगळी परिस्थिती आहे. अवैध दारूच्या बाबतीत बोलायचं झालं तर पोलिसांनी गुन्हा दाखल केला की त्याला 7 वर्षाच्या आतमध्ये जी सजा आहे त्याला अटकच नाही आहे, कोर्टापुढं उभंच करायचं नाहीये. मग अशा सगळ्या परिस्थितीमध्ये लगेच जामीन, आणि जामीन घेतला की जाता जाताच परत तो दारू घेऊन जातो आणि अवैध धंदा परत त्याचा सुरू करतो. कुठं महिलांचा वापर केला जातो पोलिसांवरती. मग अशा सगळ्या परिस्थितीमध्ये संघटित गुन्हेगारी रोखताना जे काही वारंवार गुन्हेगारी करतायत ते यांच्यावरती मोकोका दाखल करणार का, हा सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे. आणि दुसरी गोष्ट, जे पोलीस हप्ते वाढून घेत आहे वारंवार, त्यांच्याच आश्रयाखाली हे सगळं चालतंय आणि बदनामी मात्र तिथल्या नेत्याची होत असती का ते सांगतायत की हे काय मला हे उचलतोय, गोळा करतोय, हे वरती द्यावं लागतंय. त्यामुळं अशा पोलीस अधिकाऱ्यांवरती पण कारवाई झाली पाहिजे. मध्ये आमच्याकडे विश्वास नांगरे साहेब होते, त्यांनी ज्या पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये किंवा जिथं बीट हवालदार आहे त्या एरियामध्ये जर वारंवार दारू सापडले होत तर त्याला सस्पेंडची कारवाई करायची. तर अशा पद्धतीनं आपण कारवाई जर केली, पोलिसांवरती धाक तयार झाला, जर त्यांच्या एरियामध्ये हे ड्रग्ज वारंवार सापडतायत, ही गुन्हेगारी वाढते आहे, असं दारूच्या बाबतीतही होतंय, तर असा जर त्या पोलिसांवरतीच त्यावेळेला जर कारवाई झाली तर मला वाटतंय ह्या गुन्हेगारी. मी या निमित्तानं मंत्री महोदयांना विनंती करतो की हे विधेयक आणत असताना या सगळ्या गोष्टींचा, ज्या सगळ्या विधानसभा सदस्यांनी जे काही म्हणणी मांडलेत किंवा पाठिंबा.